भव्य शुभारंभ, आकर्षक ऑफर, आत्ताच खरेदी करा. नवापूर शहरात प्रथमच एस एस मोबाईल शॉपीवर उपलब्ध. या त्वरा करा, विशेष ऑफर मर्यादित कालावधीसाठी. भारतात नंबर पाच आणि महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकावर सर्वात मोठी मोबाईल रिटेल चेन आता प्रथमच आपल्या नवापूर शहरात ग्राहकांच्या सेवेसाठी उपलब्ध. नवापूर शहरात नेटवर्कचे जाळे अधिक गतीने वाढविण्यासाठी एस एस मोबाईल शॉपी शुभारंभ नंदुरबार जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य भरत माणिकराव गावित यांच्या हस्ते एस एस मोबाईल शॉपीचे उद्घाटन करण्यात आले. विविध कंपन्यांचे मोबाईल खरेदीसाठी एस एस मोबाईल शॉपीवर आज सकाळपासूनच ग्राहकांची मोठी रेघ दिसून आली. महाराष्ट्र आणि गोवा राज्यात तीनशेहून अधिक मोबाईल स्टोअरची सुरुवात. एस एस स्मार्ट शॉपी विनम्रता आणि त्वरित ग्राहक सेवा ही आमची ओळख आहे. विशेष आकर्षण ऑफर, स्मार्टफोन खरेदीवर दोन वर्षांची warranty. Apple, Vivo, Samsung, Oppo, OnePlus यासारख्या प्रसिद्ध कंपन्यांचे फोन उपलब्ध आहेत. कमी सिबिलधारक ग्राहकांसाठी बजाज finance, H D C, T V S credit, Samsung sure, jet सर्व फायनान्स उपलब्ध आहेत आणि लोन पे, फोन पे देखील उपलब्ध आहेत. स्मार्ट टीव्ही प्रभावी किंमत फक्त चार हजार नऊशे नव्याण्णव रुपये. एक स्मार्टफोन खरेदी करून तीन फायदे मिळवा. दोन वर्षांची वॉरंटी जी बाजारात कुठेही उपलब्ध नाही आणि तीही बिलासह. तुमच्या फोनचे बायबॅक व्हॅल्यू वाढवा. रुपये आठ हजार पर्यंत कॅशबॅक. पाच हजार रुपयांपर्यंतच्या स्मार्ट भेटवस्तू. तुम्हाला हव्या त्या ॲक्सेसरी सुलभ हप्त्यांवर मिळवा. फक्त ॲक्सेसरी खरेदी करा आणि दुसरी विनामूल्य मिळवा. टीव्ही खरेदीसह साऊंडबार मोफत. नवापूर शहरात एस एस मोबाईल शॉपी, सरदार चौक, लीलावती मॉल समोर, नवापूर, जिल्हा नंदुरबार.
आज नवापूर या ठिकाणी एस एस मोबाईलचं दुकानाचं शुभारंभ माझ्या शुभ हस्ते झालेला आहे. आणि जेव्हा मध्ये आल्यानंतर जेव्हा मी बघितलं तर मलाही आश्चर्य वाटलं की नवापूरमध्ये इतका मोठा एक शोरूम आणि त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं. मलाही थोडंसं नवल वाटलं की आपल्या नवापूरसारख्या शहरामध्ये जे आपण पहिले अगोदर कुठं धुळ्याला, कुठं व्यारा, कुठं सुरत, कुठून नाशिक अशा ठिकाणाहून आपण जेव्हा आपलं घर ब बनवायचो आणि घरामध्ये ज्या वस्तू आपल्याला लागायच्या त्या सगळ्या बाहेरून यायच्या. मला आजही आठवतं की मी जेव्हा नवापूरमध्ये माझ्या घरी ए सी बसवला होता साहेब, तर त्यावेळेस सुरतून ए सी मागवला होता. अशी परिस्थिती आमच्या नवापूरची होती. आता कालारूपाने सगळ्या वस्तू बदललेल्या आहे आणि आज आपल्याला या ठिकाणी सगळ्या ब्रँडेड कंपनीचे ए सी असतील, फ्रीज असतील, रिफ्लेक्ट हे असतील, मोबाईल असतील किंवा वॉशिंग मशीन असतील, अशी कुठलीही वस्तू नाही, ए टू झेड सगळ्या या वस्तू एस एस सरीज या ठिकाणी या दुकानावर मोबाईल शॉपीवर, एस एस मोबाईल शॉपीवर भेटत आहेत. आणि माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्रामधली ही नामवंत कंपनी आहे, महाराष्ट्रातली ही एक नंबरची कंपनी आहे, नंबर वनची कंपनी आहे आणि ती आमच्या नवापूरमध्ये दाखल झालेली आहेत. मी बघतो आहे गर्दी, मग त्याच्यामध्ये महिला भगिनी असतील, पुरुष वर्ग असेल, म तरुण मुलं असतील, सगळे मोबाईलच्या याच्यासाठी सगळ्यांनी लाईन लावलेली आहे. आणि मी मी जेव्हा दोन महिन्यापूर्वी माझा मोबाईल मागवला, एक महिन्यापूर्वी मा मोबाईल घेतला.
नमस्कार, मी एस एस मोबाईल शॉपवर आलो, मोबाईल घेतला आणि पा पाच हजार मोबाईल पाच हजारचा होम स्पीकर्स घेत फ्री भेटला आहे.
नमस्कार, मैं Ehtesham Zakir, cluster head S S mobile. S S mobile जो हिंदुस्तान की पांचवी सबसे बड़ी रिटेल चेन और महाराष्ट्र की एक number retail chain of stores है, हमारे शहर नवापुर में अपना दो सौ पचपनवां स्टोर का आज ग्रैंड लॉन्च करने जा रही है. इस ग्रैंड लॉन्च के चलते हमारे सभी नवापुर वासियों के लिए हमने एक मोबाइल की खरीदी पर तीन तीन ऑफर रखे हैं. पहला ऑफर, हर स्मार्टफोन की खरीदी पे दो साल की वारंटी. इतना ही नहीं, हर स्मार्टफोन की खरीदी पर आपको आज के दिन मिलेगा चार हजार नौ सौ नव्याण्णव रुपए तक का एक एश्योर्ड स्मार्ट गिफ्ट. और तीसरा सबसे इंपॉर्टेंट, हर स्मार्टफोन की खरीदी पर पाइए आठ हजार रुपए तक का एक्स्ट्रा कैशबैक. तो मेरी अपील है इस चैनल के माध्यम से सभी नवापुर वासियों के लिए कि आएं और इस ऑफर का लाभ लें. बहुत बहुत धन्यवाद.
और इस लॉन्च का सबसे हीरो प्रोडक्ट है iPhone seventy nine rupees per day E M I पे, सिर्फ और सिर्फ एस एस मोबाईल नवापूर में.